तर नमस्कार शेतकरी भावांनो, तुम्ही बघू शकता आता इथं पाणी चालू आहे आणि हे बघा टोपल्या शेण घेतलेलं आहे आणि हे बघा इकडं टमाटा, वांगे आणि मिरच्या लावलेल्या आहे ते.
आम्ही टोपल्यात शेण घेतलेलं आहे
तर हे बघा आता शेण ह्या पाण्यामध्ये टाकते ते. हे बघा बघा आता
अशा पद्धतीने,
बघा अशा पद्धतीने हे बघा हे अशा पद्धतीने कालवते हे बघा हे हे गावरान म्हशीचं गाईचं शेण आहे मित्रांनो.
आणि अशा पद्धतीने कालवते ती. आणि गाईचं
बघा हे बघा जुगाड कसा आहे बघा मित्रांनो.
कसा जुगाड आहे,
हे बघा
वांगी भरपूर लागते ते आता.
बघा मित्रांनो इकडं टमाटा आहे बघा, इकडं वांगे बी आहे ते आणि मध्यभागात मिरच्या लावलेल्या आहे ते. बघा मिरच्याचे झाड बघा बघा बारीक आहे ते. हे खात आहे मित्रांनो, एका पद्धतीचा हे प्युअर खात आहे, सेंद्रिय खात आहे.
सेंद्रिय खत, सेंद्रिय खत,
तर ही बघा आता ह्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे पाणीमध्ये. ह्या बघा गाईचं आणि म्हशीचं शेण मिक्स करून हे बघा पाणीमध्ये टाकलं असं जाईल. हे आता पाणी ह्यांना ह्यांच्या पेंत्यात जाऊन बसली बघा.
फक्त शेतकरी जुगाड.
फक्त ही शेतकरी जुगाड आहे बघा. तुम्हाला हे जुगाड जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो,
शेअर करा,
शेअर करा,
कमेंट करा. तर ह्या अशा प्रकारे अडवायचा ही भुंडा,
कमेंट करा. हे अशा प्रकारे आडवाला जातो बघा.
साईन थेटा बेन थेटा, या अशा दोन चाऱ्यात सोडले पाणी. तर वांग्याला चालू आहे.
दोन सऱ्यात पाणी सोडलेलं आहे तर हे वरपर्यंत जात आहे बघा. बघा मित्रांनो,
तर बघायला जातो आणि भरली का नाही
तर आता बघायला जातोय भरले का नाही.
आता मग कडपसर बघून येऊ.
चला बघू कडपस्तर गेलंय का नाही पाणी. बघा मिरच्याची झाडं बघा मित्रांनो. तर मित्रांनो शेतकऱ्याचा जुगाड आहे मित्रांनो, ही प्युअर खात आहे, म्हशीचं आणि गाईचं खात आहे.
वांगी बघा आमच्या मित्रांनो कसे आले.
हे बघा वांगी कशी आली ते बघा मित्रांनो, ह्याला लागलेली आहे ती बघा, थोडी थोडी लागलेली आहे ती बघा मित्रांनो.
आम्ही तर मुळा पण लावलेला आहे, बघू शकता मित्रांनो.
हो का अजून आली नाही ती, बारीक बारीक आली ती वांगी.
पण मुळा पण लावला आहे, बघू शकता हो का, व्हिडिओ मध्ये झूम करून पांढरा मुळा.
बघा मुळा पण लावलेला आहे मित्रांनो. हो का
आता हे जो बारीक आहे, मोठा झाला तर हे मुळा आहे आणि खायचा मुळा.
खायचा मुळा आहे मित्रांनो. हे बघा अजून बारीक आहे.
तर बघू शकता. आणि काही वांग लागले त्या बारीक बारीक. आजच तोडवा केलाय.
हो का वांगे लागलेले बघा मित्रांनो, बघा बारीक आहे ते अजून.
आ हा कसला वांगा बुलबुल.
तर मोठं झाल्यावर नंबर वन वांगी दिसते ती.
तर हे पाणी चालू आहे,
तर बघा पाणी पाणी इथपर्यंत आलेलं आहे मित्रांनो.
पाणी आता हितवर आलेलं आहे मित्रांनो, बघू शकता.
तर बघा अजून चाललंय.
फक्त आनंद शेतकऱ्याला मिळतो.
फक्त आनंद शेतकऱ्याला मिळतो मिळतो.
आणि ताजी वांगी फक्त.
हां, तर बघा टमाटे आहे ती, गवत लावलेलं आहे बघा मित्रांनो, हिरवगार गवत आहे.
टमाटो आहे कडेने, इकडं गवत लावलं आज कडेने, ते पडला पडला तर लावायचं.
आणि ह्या झाडाला काय म्हणते ती?
अंजीर
अंजीर. बघा या अंजीरचे झाड आहे मित्रांनो.
तर तुम्हाला दाखवतो आता अंजीर जवळ जाऊन.
अंजीर जाऊन तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो, चला.
हिरवी अंजीर कशी असतात.
हिरवी अंजीर कशी असते ते चल तुम्हाला दावतो. तर मित्रांनो बघा ह्याला बारकी बारकी लागली ती अंजीर बघा. बघा ह्याला लय लागली होती अंजीर ह्याला, पण खाऊन टाकली ती सगळ्यांनी शेजाऱ्या पाजाऱ्यांनी. बघा बारीक अंजीर आहे ती बघा,
शेवग्याला लागली, शेवग्याला शेवगा लागले
वरीब लागली ती बघा. हां बघा मित्रांनो बारीक अंजीर आहे ती बघा, हे खायला लय गोड लागते ती.
तिकडे आणा पुन्हा शेवगा.
तर बघा मित्रांनो ही शेवग्याचं झाड आहे मित्रांनो, तुम्हाला तिकडून धावतो इकडून अंधार दिसालय.
तर हे बघा
तर बघा मित्रांनो शेवग्याचं झाड ही बघा केवढा मोठा आहे बघा, आणि ह्याला शेवगे लागलेली आहे ती.
आणि हो का मित्रांनो, चुका पण आहे आमच्या, चुका
काय चुका चुका भाजी बघा, ह्याला फुलं कशी लागलीत बघा, ही चुका भाजी आहे,
चुका चुका भाजी बघा कसली फुलं लागली चुक्याला. हे बी बी पण आता आम्ही याचं बी धरणार आहोत.
ह्याचं बी धरणार आहे ती आता ही
हं, हे बघा कसलं आलं बघा.
बघा, इतके मोठी आहे ती, चुकाची भाजी म्हणते त्याला.
जम जम करून टाकू कसलं चुकाचं बी आहे,
बघा मित्रांनो बघा
लय भारी.
लय भारी आहे. लय काय काय लावलंय तुम्ही इथं?
हम्म. पालक लागली,
पालक लावलेला आहे मित्रांनो, मिरच्या लावलेल्या आहे ती, गवार लावलेली आहे ती,
मिरच्या, गवार, हे गवत लावलं जनावरांसाठी बघा इकडे मी.
हा कडनी गवत लावलेलं आहे बघा. ही सिस्टीम बघा मित्रांनो, हिरवगार गवत आहे, खास खिल्लार खोंड आणि हनमबैल आणि गावरान म्हशीसाठी आहे ती फक्त वैरण.
हम्म.
तर बघा
संपूर्ण व्हिडिओ बघा.
तर मित्रांनो व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला फक्त सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा व्हिडिओ जर आवडला असेल तर. चला मित्रांनो भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तर बाय. क्या व्हिडिओ बनायला.